आणि कल्याणमधली ही पहिलीच घटना नाहीये पोलिसांवर हल्ला होण्याची. गेल्या काही दिवसांमध्ये पोलिसांवर सातत्यानं हल्ले झालेले आहेत. कुठे कुठे आणि कधी हल्ले झाले त्यावर एक नजर टाकूया. सत्तावीस फेब्रुवारीला शिवसेना पदाधिकाऱ्यानं ठाण्यामध्ये महिला पोलिसाला मारहाण केली होती. तर अठरा ऑगस्टला पिंपरीत आरोपीचे स्वतःसह त्यानं पोलिसांवर ब्लेडनं वार केले. तर पंचवीस ऑगस्टला विना हेल्मेटच्या वादातून हल्ला झाला, ज्यामध्ये पोलीस विलास शिंदे यांचा मृत्यू झाला. तर एक सप्टेंबरला कुर्ल्यामध्ये नाकाबंदीवेळी दुचाकी स्वाराची पोलिसाला जोरदार धडक बसली, ज्यामध्ये ते जखमी देखील झालेले होते. तर चार सप्टेंबरला धुळ्यात वाद मिटवण्यासाठी गेलेल्या पोलिसाला जमावानं मारहाण केली. तर सहा सप्टेंबरला विलेपार्लेत विना हेल्मेट महिलेची महिला पोलिसाला मारहाण झालेली पाहायला मिळाली. तर नाशकात रिक्षाचालकानं पोलिसांच्या अंगावर रिक्षा घातली, सहा सप्टेंबरची घटना. आणि नाशिकमध्येच ट्रिपल सीट जाणाऱ्यांनी पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा प्रकारही समोर येतोय. आणि त्याचबरोबर काल कल्याणमध्ये देखील अशाच प्रकारची घटना घडली आहे. त्यामुळे आता कायद्याचे रक्षकच जे आहेत तेच सुरक्षित आहेत का असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.